महायुती सरकारने राज्यात नुकतीच लाडकी बहीण योजना आणल्यानंतर राज्यातील लाडक्या भावांचं काय असा प्रश्न विरोधकांकडून विचारला जात होता. त्यावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. ती म्हणजे राज्यातील 12वी उत्तीर्ण, डिप्लोमा होल्डर्स आणि पदवीधारकांना स्टायपंड देण्यात येणार असल्याची योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केली आहे. यासाठी सरकार तब्बल 5500 कोटी रुपयांचा खर्च करणार आहे. मात्र आता ही योजना नेमकी काय आहे, याचा लाभ घेण्यासाठी नेमकी काय प्रक्रिया आहे, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे जाणून घेऊयात. सुरुवातीला पाहूयात ही योजना नक्की काय आहे ते. तर या योजनेअंतर्गत राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसंच सरकारकडून या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासासाठी आर्थिक सहाय्य सुद्धा मिळणार आहे. तरुणांना राज्य सरकारकडून या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच दरमहा 10,000 रुपयांची आर्थिक मदतही दिली जाणार आहे. याचबरोबर प्रशिक्षणादरम्यान 12वी उत्तीर्ण तरुणांना दरमहा 6,000 रुपये, IT diploma होल्डर्सला 8,000 रुपये आणि पदवीधारकांना 10,000 रुपये देण्यात येणार आहेत. आता या योजनेसाठीची पात्रता नेमकी काय आहे ते पाहूयात. तर 18 ते 35 वर्षांच्या अर्जदारांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहेत. अर्जदार विद्यार्थी हे महाराष्ट्रातील रहिवासी असणं अत्यंत गरजेचे. शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी बेरोजगार तरुणच पात्र असणार आहेत. शैक्षणिक पात्रता ही किमान 12वी उत्तीर्ण, ITI, diploma किंवा पदवीधर असणं गरजेचं आहे. तर या योजनेअंतर्गत प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांना सुद्धा काही अटी घालून देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये संबंधित संस्था ही महाराष्ट्रातील असणं गरजेचे आहे. त्या संस्थेची कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि इनोव्हेशन वेब पोर्टलवरती नोंदणी असणंही आवश्यक आहे. तर संबंधित संस्था ही 3 वर्षांपूर्वी स्थापन झालेली असावी. संबंधित संस्थेची EPF, ESIC, GST आणि DPIT तसंच उद्योग आधाराकडे नोंदणी असणं गरजेचं आहे. याशिवाय संबंधित संस्थेकडे कंपनी किंवा संस्था म्हणून नोंदणीचं प्रमाणपत्र असणं सुद्धा आवश्यक आहे. आधार कार्ड, निवासी प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, वय प्रमाणपत्र, चालक परवाना, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, mobile number, passport photo, bank खातं पासबुक आणि ईमेल ID ही आवश्यक कागदपत्र या अर्जासाठी लागणारी आहेत. आता या योजनेसाठी अर्ज नेमका कसा भरायचा आहे ते पाहूयात. तर या योजनेसाठी तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या www.maharashtra.government.in या अधिकृत वेबसाईटला सुरुवातीला भेट द्यायची आहे. तुम्ही जर या वेबसाईटवरती नवीन युजर असाल तर तुम्हाला नोंदणी या पर्यायावर क्लिक करायचे. त्यानंतर तुम्हाला एक अर्ज दिसेल. या अर्जामध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं पूर्ण नाव, पत्ता, वयोगट हे भरावं लागणार आहे. आता ही सगळी माहिती काळजीपूर्वक भरून झाल्यानंतर तुम्हाला आवश्यक ती कागदपत्र अपलोड करायची. ही सगळी कागदपत्र अपलोड केल्यानंतर तुमची नोंदणी प्रक्रिया पूर्ण करून तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. तर मंडळी, यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.